तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik रोड परिसरात श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. Jagtap Mala, Shikharewadi, Motwani road, jail road, Ashwini colony आदी विविध भागातील श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात भाविकांनी ढोल ताशांच्या तालावर ठेका धरून मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आणि अवघा परिसर गणगण गणात बोते श्री गजानन महाराज की जय या जय घोषणेने दुमदुमून गेला. मोटवानी रोड परिसरातील श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर यांच्या पुढाकाराने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण, शिवपुराण कथा, मंदिर नूतनीकरण लोकार्पण सोहळा, शोभायात्रा, रुद्रपूजा आणि काल्याचे कीर्तन, महाआरती व महाप्रसाद आयोजित करण्यात आले होते. यावेळी आयोजित विविध कार्यक्रमात माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, यश दत्ता बच्छाव, विक्रम कदम, रोहन देशपांडे, कांता वऱ्हाडे, प्रभा पारगावकर, विजया कंकरेज, आसावरी मोरुस्कर, शुभदा बोडस, सुहास अडसूळ, हेमंत नाईक, मुकुंद लोमटे, अरुण शेळके, जयंतीलाल लाहोटी आदींसह विविध मान्यवर आणि परिसरातील श्री गजानन महाराज यांचे भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करते आहे. अनुभव खूप छान आहे. आता 13 वर्ष झाले आमचं मंदिर स्थापन होऊन. दरवर्षी उत्तरोत्तर आमच्या मंदिराची, तसंच आम्ही सेवेकरी म्हणून आहे, आमची पण खूप प्रगती होते. एक आध्यात्मिक वातावरण खूप छान तयार झालेलं आहे आमच्या वातावरणात. पूर्ण वॉर्डात एक प्रकारचं वातावरण छान तयार झालं, कारण गजानन महाराज हे जवळजवळ सगळ्यांचेच गुरु आहेत. त्यामुळे मंदिरातला येणाऱ्याला प्रत्येकाला जो आनंद होतो तो आम्हाला खूप चांगला वाटतो. आणि आजचा हा जो उत्सव असतो प्रगट दिनाचा, त्या दिवशी प्रसाद वाटप, यावेळेला आम्हाला जवळजवळ 17 दिवसांचा आजचा उत्सव झाला. खूप छान कार्यक्रम सगळे झाले. भगरे गुरुजींचा हे झाला, शिवमहापुराण झालं. आम्ही सतत सेवा देत असतो, त्या सेवेतून आम्हाला खूप आनंद मिळतो. आणि हा उत्सव झाल्यानंतर एक वेगळी एनर्जी आम्ही घेऊन जातो इथून आणि पुढच्या वर्षासाठी वर्षभर ती एनर्जी आम्हाला छान पुरते. आज आमच्याकडे जवळजवळ 18 ते 20 हजार लोक येतात. त्या सगळ्यांना आम्ही पिठलं भाकरी, मसाले भात, शिरा, ठेचा आणि प्यायला पाणी ही सगळी सोय आम्ही इथे करतो. आणि आम्हाला प्रत्येका जेवण झाल्यानंतर, प्रसाद घेतल्यानंतर, ते जेवल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान असतं, त्यांना जो आनंद होतो की आम्हाला प्रसाद मिळाला, तो आनंद बघून आम्हाला आमचा आनंद जास्ती द्विगुणित होतो. आणि वेगळं एक हे होतं की आम्ही ह्या सेवेत आमच्या नशिबानेच आलेलो आहे असं म्हणा. कुठले तरी आमचं पूर्वसंचित होतं, त्या संचिताने आम्ही मोरुस्करांच्या भेटलो आणि त्यांच्यामुळे आम्ही या सेवेत कार्यरत झालेलो आहे.
असं सांगता येईल हे मंदिर गेल्या 10 वर्षापासून स्थापन झाल्यानंतर श्री संभाजी मोरुस्कर साहेब यांनी चांगल्या तऱ्हेने, उत्तम तऱ्हेने सगळे प्रोग्राम होतात.
आणि भक्त पण खुश आहेत, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. रोज भक्त सकाळ संध्याकाळ दर्शनाला येतात. भाविकांना येथे 26 नंबर प्रभागमध्ये खरोखरच सुंदर ठिकाण झालेले आहे, भक्तिमय ठिकाण झालेले आहे. त्याबद्दल आम्ही सर्व भक्तजन खूपच खुश आहोत आणि मोरजकर साहेबांचे आभार आहोत असं मंदिर स्थापन केल्याबद्दल.
प्रतिक्रिया अशी द्यायची आपल्याला इथे की गजानन महाराजचा आज जे उत्सव इथे म्हणजे असं दिवाळी साजरी होती आपली इथे आज, असं मला वाटतंय. आणि एवढं अतिशय वातावरण, अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सर्व भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खूप सुंदररित्या आणि नियोजन सुद्धा एकदम छान केलेलं आहे इथे. ते सगळीकडे भक्तिमय वातावरण असं मला वाटतंय बुवा इथे, असं छान वाटतं, आनंदमय भक्तिमय वातावरण झालं असं. आणि व्यवस्थापन छान केले, कुठल्याही प्रकारची तक्रार नाही त्यांच्याबद्दल आणि नियोजन पण खूप छान केलेलं आहे त्यांनी, असं छान केलेलं आहे सर्व व्यवस्थित आहे.
तो बोलते हैं गजानन महाराज की जय. इधर हम कैसे पास में ही रहते हैं और हमेशा ऐसा ही अच्छा आयोजन बनाते हैं मोरस्कर साहब, और हमको बहुत अच्छा लगता है और हमेशा आते हैं हम लोग. और सप्ताह का भी बहुत 7 दिन का जो आयोजन किया वो भी बहुत अच्छा था, तो हमको बहुत अच्छा लगता है और हमेशा ऐसा ही रहे और बनता रहे. Thank you.
जय जय गणगणात बोधे. आम्ही आले, आम्ही गणागणात बोधे. आम्ही सर्व इकडे मस्त गजानन महाराजच्या प्रकट दिनाला इकडे आलो आहे आणि आम्हाला इतकं छान वाटतंय, इतका माहोल इतका छान आहे, इकडे प्रवचन होते आणि दर्शन तर इतकं छान आहे, व्यवस्था पण खूप छान केले, खूप आनंद वाटतंय आम्हाला, प्रसन्न वाटतंय. जय जय श्री गणागणात बोधे.
Janmat Marathi न्यूज करता ब्युरो चीफ RR Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.